गौतमचं लग्न झालेलं होतं. बऱ्याच दिवसांनी लग्न झालं नाही. आज हा गौतमचं लग्न झालेलं होता. पण गौतमची बायको पण सुंदर होती. ते दोघं आणि एका रूममध्ये राहत होते. किचनचे सामान एक रूममध्ये राहत होते. हा दररोज गौतम कामाला जात होता. कधी बिगारी, कधी शेतीचे काम, जे भेटले ते काम करत होता व गौतमची बायको नेहमी घरी असताना ते आता फार नखरे करायला लागली होती. नेहमी मेकअप करणार, कधी तर चांगले कपडे घालून गौतम गेले होते. घरामध्ये खूप एन्जॉय करत होती. एक दिवस असा आला की राहुल नावाचा मुलगा आहे गौतमच्या घरी येत होता. नेहमी दोस्ताना असल्यामुळे गौतमच्या बायकोवर नजर होती. हा दररोज गौतम गेल्यावर कामावर घरी येत होता. एक दिवस गौतम कामावर गेला त्यावेळेस तो घरी आला. गौतमच्या बायकोचा हात धरला आणि म्हणला, मी तुझ्याशी खूप प्रेम करतो, तू माझ्याशी करते का? गौतमची बायको पण चालू होती. ते आता राहुलसोबत प्रेम करत होती. तिचं नखरे, तिचं सर्व बदलून गेलेले होते. आज गौतम लवकरच घरी आला. पहिलं तर सकाळी बायकोने वेगळे ड्रेस घातलेले होते, आता तर वेगळी साडी घातलेली आहे. बायकोला विचारले, काय भानगड आहे? सकाळी ड्रेस घातलेला होता, आता तर साडी घातलेली आहे. मग काय? गौतम म्हणाला आणि बायकोने प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसू लागली. मग काय, गौतम तिच्या प्रेमामध्ये आंधळा झाला होता. त्यामुळे ती सर्व खोटं बोलत होती तर त्याला खरं लागत होतं. मग काय, हा दररोजचा राहुल भेटणार आणि गौतमची बायको त्याला दररोज भेटत आहे. दररोज त्यांची नोकरी चालू होते. आता हे सगळं जणांना माहीत झालं होतं. आता तर गौतम पण माहीत झालं होतं. त्यांनी एकदा घरी लवकर आल्यामुळे त्यांनी जागेवर रंगेहात तिच्या बायकोस पाहिलं होतं. मग काय, दोघांमध्ये भांडण झाले. पण ठीक आहे, गौतमला घाबरत नव्हती. सिलसिला चालू होता. एक दिवस असा आला की राहुलला हे आता आपण गौतमचा काटा काढायला पाहिजे. एका दिवशी राहुल गौतम घरी यायच्या अगोदर घरामध्ये लपून बसला होता. अचानक गौतमला त्याच्या बायकोने प्रेम चालू केलं. तेवढ्यात गौतमच्या बायकोने तिच्या तोंडावर उशी ठेवली, जोराने दाबले. त्यानंतर राहुल पण आला, जोराने दाबले आणि गौतमचा अंत संपला. मग काय, सकाळी उठल्यानंतर गौतमला अटॅक आला असं सांगितल्यानंतर रडू लागली आणि त्यानंतर अंतिम संस्कार झाल्यानंतर नंतर दोन ते तीन दिवस बसली. त्यानंतर तिने दिनादास राहुल घरामध्ये ठेवू लागली. आता तर कोणाला तरी पण घाबरत नव्हती. नवरा मारला आणि प्रियकरांच्या सोबत राहू लागली. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथामध्ये काय वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.